नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि मराठी माणसांचा आपल्या मनापासून धन्यवाद. एका मराठी माणसांना पुढे घेऊन जाण्यासाठी ते एकदम चांगला सपोर्ट करत आहेत त्यावेळेस, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमधून तुमचं मी धन्यवाद करतोय. आता हे जे व्हिडिओज आपण टाकतोय याच्यामध्ये आपण आपले जे विद्यार्थी आहेत त्यांचं मनोगत व्यक्त करतोय या व्हिडिओच्या माध्यमातून, जेणेकरून ज्यांना कळावं की खरंच हे सक्सेसफुल होतंय की नाही, एक म्हणून मी हे व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि त्यांनी आपल्याला हे रेकॉर्डिंग शेअर केलं आहे, त्यामुळे त्यांचंही खूप खूप धन्यवाद. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा आपल्या एका विद्यार्थ्याचं मनोगत ऐकायला भेटणार आहे की ज्यांच्या एक्सपिरियन्समध्ये गॅप होता, त्यांनी ट्रेनिंग घेतलं होतं, ओके, बट त्यांना प्रॉपर नोकरी मिळवण्यासाठी जे काही गायडन्स लागणार होतं ते त्यांना व्यवस्थित भेटत नव्हतं. बघा, आजकालच्या जगामध्ये नोकरीमध्ये तुमच्या किंवा करिअरमध्ये जर गॅप असेल तर थोडंसं डिफिकल्ट जातं, बट SAP करून करिअरमध्ये गॅप असूनसुद्धा काहीही चुकीचं न करता जे स्ट्रेट फॉरवर्ड एक्सप्लेन करून इंटरव्ह्यू चांगल्या पद्धतीने क्रॅक करून त्यांनी ITमध्ये नोकरी मिळवलेली आहे. चला आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात आता.
हाय ऑल, माझे नाव सागर. सध्या मी as a SAPMM consultant म्हणून जॉब करतो आहे. ह्या as a SAPMM job consultant म्हणून जॉब करण्या अगोदर मी as a purchase engineer म्हणून जॉब करत होतो. ॲज अ परचेस इंजिनियर म्हणून मला ओव्हरऑल एक 6.5 to 7 इयर्सचा एक्सपिरियन्स होता आणि मला खूप इच्छा होती की as a SAPMM consultant म्हणून जॉब करायचा आणि मी SAPMM मॉड्यूलबद्दल खूप फॅमिलियर होतो. जसं की 6 वर्ष मी as a SAPMM end user म्हणून जॉब केला, तर मला नोन होतं की त्याच्या अपॉर्च्युनिटीज काय असतात, काय नाही. सो अकॉर्डिंगली मी एक पुण्यातच एक प्रायव्हेट क्लास जॉईन केला होता. बट तिथनं मला जे स्किल्स भेटायचे ते थोडेफार भेटले, ओव्हरऑल कॉन्फिगरेशन नॉलेज वगैरे, पण जॉब मला असं काही भेटत नव्हता. मी जवळपास 1 ते 1.5 वर्ष ट्राय केलं माझा जॉब चालू असतानाच, बट मला काही असं त्यातनं एक जॉब अपॉर्च्युनिटी भेटत नव्हत्या. आणि त्यावेळी मी सर्चिंगमध्ये होतो की कोणीतरी असं एक म्हणजे जसं माणूस भेटेल किंवा कोणी आपल्याला एक सपोर्ट भेटेल की काय स्टडी करायला हवा, काय तुम्ही करायला नको, तुमचं CV कसा असला पाहिजे, तुम्ही ॲन्सरिंग कशी केली पाहिजे किंवा क्वेश्चनला कसं टॅकल केलं पाहिजे, लॉजिक कसं डेव्हलप करायचं, ह्या गोष्टीसाठी मी एक इन्स्टिट्यूट किंवा एक व्यक्ती शोधत होतो. त्याच वेळी आणि ते बी आपल्या मातृभाषेमध्ये, जसं की मराठी, की मराठीमध्ये जो सांगेल की नवीन गोष्ट होती की कसं करायचं कसं नाही म्हणून. तर त्यावेळी मी SMTBSच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. तुम्ही यूट्यूबवर चॅनल पण बघू शकतात की SAP in Marathi म्हणून. तर त्या चॅनलमध्ये मी 1-2 व्हिडिओ बघितलेत की SAP म्हणजे काय, SAPचा अभ्यास कसा करायचा कसा नाही. तर त्यावेळी मला ते खूप म्हणजे एक इंटरेस्टिंग वाटलं आणि त्यानुसार मी कॉन्टॅक्ट केला सरांना. तर सरांनी त्यावेळी मग मी त्यांच्याकडे एक इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट करायचं ठरवलं, because मला इंटरव्ह्यूचे कॉल यायचे, पण त्यामध्ये ते मला विचारायचे की सपोर्ट प्रोजेक्ट आहेत का, इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट आहे का, एक किंवा दोन इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट लागतात. तर मला इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्यावेळी मग सरांकडे मी एक इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट केला. तर सरांनी त्यामध्ये आम्हाला सिनॅरिओज दिले. प्रॉपर लाइक कंपनी कोड क्रिएशनपासून ते ओव्हरऑल डेटा कसा मेंटेन करायचा, कसा नाही, काय स्टेप्स असतात, कुठल्या स्टेपमध्ये काय काम करावं लागतं, ते त्याचे डॉक्युमेंटेशन कसे असतात. त्यांनी आम्हाला काही एक म्हणजे लाईव्ह क्वेश्चन्स दिले किंवा लाईव्ह सिनारिओज दिले, की तुम्हाला हे ॲज अ कॉन्फिगर करायचे सिस्टममध्ये. ते टास्क दिले, ते करून घेतलेत आमच्याकडनं. आम्ही ते प्रॉपरली केलेही आणि त्यानंतर त्यांनी माझ्याकडनं माझा CV proper update करून घेतला. माझे बाकीचे जे Naukri.comचं प्रोफाईल आहे ते प्रॉपर अपडेट करून घेतलं आणि एक मी पण त्यानंतर CV change केला. CVमध्ये इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट ॲड केला. सरांनी तर गायडन्स खूप छान प्रकारे केलं होतं, की इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये काय-काय स्टेप्स असतात, तर कुठल्या स्टेपमध्ये तुझं काय काम होतं, कसं नाही, कसं एक्सप्लेन करायचं. एक पूर्ण स्टेप्स सांगितल्या, किती काम केलं, काय डॉक्युमेंटेशन कसं केलेत. ह्या सर्व गोष्टी त्यांनी एकदम कोअरली सांगितल्या. त्यामुळे ते एकदम असं फील होत नव्हतं की मी क्लास केला आहे. मी ॲज अ एक प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला आहे, त्याचं एक फील होतं ते. तर त्याच्यानंतर मग त्यांनी मला अजून काही क्वेशन्ससुद्धा सांगितले, की हे क्वेशन्स केलेच पाहिजे, हवेच. तर मी हे सर्व केलं. त्यानुसार मी इंटरव्ह्यू देत होतो. तर इंटरव्ह्यू देत असताना 1-2 इंटरव्ह्यू नंतर थोडे माझे हेच गेले नाही का, म्हणजे टफ होते. कारण की मी एक्सपिरियन्स एक 4-4.5 इयर्सचा सांगायचो. बट त्यानंतर एक कॉल झाला कॅपजेमिनीसोबत. तर मी कॅपजेमिनीचा सक्सेसफुली राउंड क्रॅक झाला. नंतर मला डॉक्युमेंटेशनसाठी पण त्यांचा मेल वगैरे आला. But I don't know something काही इश्यूजमुळं किंवा ती व्हॅकन्सी होल्ड झाल्यामुळं ती एक अपॉर्च्युनिटी गेली. त्यानंतर TCSमध्ये पण सेम थिंग होतं. बट सिलेक्शन झालं माझं. त्यासाठी त्यांनी मला बँगलोर लोकेशन दिलं. पण ते बँगलोर मला जायचं नव्हतं. मला पुण्यातच जॉब हवा होता. नंतर मला तिसऱ्या कॉलला माझं सिलेक्शन होऊन गेलं आणि मी सध्या ॲज अ SAPMM म्हणून कन्सल्टंट म्हणून जॉब करतोय. त्यानंतर जॉब करताना माझा पहिला जॉब होता ॲज अ कन्सल्टंट म्हणून. तर मला ॲटलिस्ट ॲक्चुअली टीम्स कॉल कसं करायचं तेही नोन नव्हतं. तर तिथनं सुरुवात झालेली होती माझ्या करिअरची. आता जवळपास 1 वर्ष होईल मी ॲज अ SAPMM consultant म्हणून जॉब करतोय. तर ते पण चांगल्या प्रकारे माझं एक म्हणजे आउटपुट पण ऑफिसमध्ये एकदम प्रॉपर आहे सध्या तर. आणि जसं की वर्किंगमध्ये न्यू असल्यामुळं ॲज अ कन्सल्टंट म्हणून तर काही क्वेश्चन्स येतात येतात, की काही आपल्याला समजत नाही. तर मी सरांना रीच आउट करायचो. खूप क्रिटिकल असेल तर मी डायरेक्ट कॉल करून सरांना विचारतो. सर अवेलेबल असेल तर लगेच ॲन्सर देतात, इश्यू सॉल्व्ह. नाहीतर ॲज अ टेक्स्ट मेसेज करून मी त्यांना ठेवतो. त्यांच्याकडनं मला रिप्लाय येऊन जातो, की you have to do this, this like that.
त्याप्रकारे मी ते इश्यूज माझे सॉर्ट आउट करतो. सर मला म्हणजे आणि एक सॅटर्डे संडेला मी एक कॉल घेतो, की सरांना, सर मला पुढचं काय स्टडी करायला पाहिजे, काय नाही. तर सर त्यावर पण मला प्रॉपर गायडन्स देतात. आता मी न्यू अपॉर्च्युनिटीजच्या शोधात, त्याचं सरांनी मला प्रॉपर गायडन्स केला, की तू आता काय स्टडी करायला पाहिजे, तू कितपत बोललं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी सर माझ्याकडनं करून घेतात. आणि खूप thank you sir, की तुम्ही एक मराठी म्हणजे मातृभाषेमध्ये आपल्या की व्यवस्थित सांगतात. कारण की मातृभाषेमध्ये जर कोणी सांगितलं तर आपल्याला ते लवकर ग्रास्प होतं, जे की आपण एखादा व्हिडिओ इंग्लिशमध्ये बघतो. So thank you, thank you for the support. तर मी म्हणजे सरांमुळेच मला जॉब लागला ॲक्चुअली, की मी खूप 1-1.5 वर्ष झालं सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये येण्या अगोदर जॉब बघत होतो. मग सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर within a 3 month I got placed in as a SAP consultant.
तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे, ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.